जय शिवराय. आज आपण आहोत वाडा येथे आलो, जे एम एस सी बीचं ऑफिस आहे. उपविभागीय जे अधिकारी आहेत त्यांना आपण भेटणार. बगडे साहेब आहेत. स्मार्ट मीटर जो बसवण्याचं काम सुरू आहे त्याच्यामध्ये बरेच गैरसमज आहेत किंवा संभ्रम आहेत, त्या बाबतीत आपण त्यांच्याशी बोलणं करणार आहोत. साहेब नमस्कार, आरबी न्यूजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
अ, सर, प्रश्न असा आहे की आता स्मार्ट मीटर बसवण्याचे जे काम सुरू आहे त्याच्यामध्ये लोकांमध्ये बराचसा संभ्रम आहे, त्याबाबत तुम्ही लोकांना कसं मार्गदर्शन करणार?
हं. अ, हे बघा, आता जे युग आहे हे बरंच पुढे गेलेलं आहे टेक्नॉलॉजीच्या याच्यामध्ये, आणि आपण टेक्नॉलॉजीमध्ये पुढे पुढे जात असतो, ते कधीही आपण मागे येत नाही. आपल्याकडे जेव्हा वीज वीज वितरण सुरू झालं, जेव्हा एम एस सी बी होतं, त्यावेळेला आपल्याकडे घड्याळीप्रमाणे मीटर होते. त्याच्यानंतर चक्रीवाले मीटर आले, ज्याला आपण ई एम आय मीटर म्हणतो. त्याच्यानंतर आले इलेक्ट्रॉनिक्स मीटर, त्याच्यामध्ये आपला गिअर सिस्टीम होती आणि इलेक्ट्रॉनिक कंपोनंट्स होते. त्याच्यानंतर आले डिजिटल मीटर, आणि आता जी जनरेशन आहे त्या जनरेशनप्रमाणे आता स्मार्ट मीटर आलेले आहेत. स्मार्ट मीटर म्हटलं म्हणजे तुमचं जे रिडिंग होत नाही, कदाचित एखाद्या वेळेला काही तुम्ही गावी गेले असणार तर त्यावेळेस मीटर जर समजा तुमचा घराच्या आतमध्ये असेल तर तो तो लॉक पडतो आणि तुम्हाला असेस ॲव्हरेज युनिट टाकलं जातं. ॲव्हरेज युनिट ते मग तुमचे मागचे जे तीन महिने आहेत त्याचं ॲव्हरेज घेऊन ते युनिटप्रमाणे तुम्हाला बिलिंग केलं जातं. पण ग्राहकांचं असं म्हणणं असतं की बाबा आम्हाला रिडिंगप्रमाणेच बिल देण्यात यावं. तर या सगळ्या चुका म्हणा किंवा हे जे डिसॲडव्हान्टेज म्हणा किंवा या ज्या गोष्टी आहेत या दूर करण्यासाठी सरकारने एक चांगला डिसिजन घेतला आणि त्याच्यावर उपाय म्हटलं म्हणजे smart meter.
Sir, smart meter बरेच बसवलेले पण आहेत, पण लोकांचं असं म्हणणं आहे की आमचं वीज बिल वाढतंय आता त्याच्याने, त्याच्यावर तुम्ही काय बोलणार?
नाही नाही, ते बिल वाढत नाही. आपलं जसं एक मशीन आहे, ती पण ती मशीन एखाद्या वेळेला फास्ट होऊ शकते, पण ती पण हजारोमध्ये दहा हजारमध्ये एखादी मशीन फास्ट होऊ शकते, त्यात काही नाकार शक्यता नाकारता येत नाही. पण सगळेच मीटर फॉल्टी असणार असं होत नाही. आपण आपला तप वापर जो आहे तो आपण वापर स्वतःच चेक करू शकतो. उदाहरणार्थ मी सांगेल सांगू इच्छितो की जसं आता आपला चोवीस तासाचा एक रुटीन ठेवायला पाहिजे. जसं आता सकाळी नऊ ते रात्री नऊ आणि रात्री नऊ ते सकाळचे नऊ असं दोन भागामध्ये आपण आपली रिडिंग घ्यायला पाहिजे घ्यायला हवी आणि त्या रिडिंगमध्ये आपल्याला सकाळी नऊ ते रात्री नऊच्या दरम्यान आपण किती वापर करतो, ज्यावेळेस आपण घरचा माणूस जेव्हा बाहेर असतो त्यावेळेला किती वापर होतो, युनिट किती युनिट वापर होतो आणि घरी आल्यानंतर म्हणजे रात्री नऊ ते सकाळी नऊ तर त्या दरम्यान किती वापर होतो, हा आपण वापर जर चेक केला तर आपल्याला आपण वापरत असलेले युनिट म्हणजे बिना याचे काही करता न करता कोणाला न विचारता आपण आपल्या आपलेच असेस करू शकतो की बाबा माझा वापर एवढा आहे, निश्चित वापर आहे आणि त्याप्रमाणे माझं बिल आहे किंवा नाही हे आपण असेस करू शकतो. शिवाय त्याच्यामध्ये आणखी एक आहे की जसं आता कधी एखाद्या वेळेस सुटी येऊन जातं तर सुटी सुटीच्या दिवशी पण आपण एकतर आपल्या परिवारासोबत बाहेर फिरायला जाऊ किंवा आपण सगळं सहपरिवार आपण आपल्या घरी तरी राहू, तर त्या दरम्यानसुद्धा आपला युनिट वापर किती होतो या टाईम ड्युरेशनमध्ये, तर ते पण आपण एक बघायला पाहिजे. आणि ते आपल्याला कुणालाही न विचारता आपल्याला साधी सोपी पद्धत आहे की आपलं असेसमेंट किती होते किंवा आपण आपला वीज वापर किती होतो हे आपल्याला लक्षात येतं.
हो
आणि हे जर बघितलं आपण आणि ते पडताळून बघितलं तर ते तुम्हाला इक्वल इक्वलच दिसेल. ते तुम्हाला म्हणजे जे जुना मीटर होता आणि नवीन मीटर आहे ते तुम्हाला इक्वल इक्वलच दिसेल, त्याच्यामध्ये काही असं संभ्रम पसरवणारं काहीच नाही आहे.
सर, अदानी ग्रुपला विकलंय वगैरे असं काही एक लोकांमध्ये ते तो नक्की काय विषय आहे?
नाही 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 अदानी ग्रुपला विकलेलं नाही आहे. एकूण आमच्या आपला म्हणजे महावितरणने एकूण चार एजन्सीला मीटर बदली करण्याचे काम दिलेले आहे. मीटर बदली करण्याचे काम असं म्हणतो मी, मीटर म्हणजे त्यांच्या नावाने केलेलं नाही आहे.
हम्म. ओके,
आता कुठली ना कुठली एजन्सी असतेच मीटर बदली करायला, कॉन्ट्रॅक्ट हे दिलेलं आहे आणि त्यापैकी अदानी एक आहे, त्यांना फक्त मीटर बदली करण्यासाठी एजन्सी दिलेली आहे, त्याच्या उपर काही नाही.
कॉन्ट्रॅक्ट त्यांनी घेतलंय. ओके,
आणि सोबत मी तुम्हाला आणखी एक सांगू इच्छितो की मीटर हा प्रीपेड आहे असं बऱ्याच लोकांचा संभ्रम आहे, तो बिलकुल नाही. हा पोस्टपेडप्रमाणेच मीटर आहे आणि हा पोस्टपेडच राहील. आणि लोकांनी गैरसमज करू नये की हा प्रीपेड मीटर आहे.
ठीक, धन्यवाद सर.
धन्यवाद. Thank you.